माझे रोमांन्टीक पतीदेव भाग 10. हा मेसेज वाचून नर्सला धक्का बसला आणि मग तिला आठवले की तिला दरमहा ही रक्कम मिळणार होती. तिच्या आनंदाला पारावार नव्हता, कारण ती वर्षभरातही इतके पैसे कमवू शकली नसती. भाग 9 वरून आता पुढे. आकृतीने खूप वेळा फोन केला पण रोहनने फोन उचलला नाही. तिने पाहिले की त्याच्या फोनची बॅटरीही कमी आहे आणि तिला स्वतःवरच राग आला की तिने सकाळी फोन चार्ज का केला नाही. थोड्याच वेळात ते त्या खंडरमध्ये होते. तो माणूस तिला एका खोलीत घेऊन गेला. यावेळी आकृती खूप घाबरली, कारण तिला कुठेतरी भीती वाटत होती की हा माणूस तिचे काहीतरी वाईट करेल. जेव्हा ते एका खोलीतून बाहेर आले तेव्हा तो माणूस मागे वळला आणि आकृतीला आत जाण्यास सांगितले. आकृतीने त्या माणसाकडे पाहिले आणि दार उघडून आत गेला. जेव्हा ती आत आली तेव्हा समोर उभ्या असलेल्या व्यक्तीला पाहून तिला धक्काच बसला. सुमारे 3 तासानंतर पवार कॉर्पोरेशनमध्ये रोहनने नुकतीच त्याची मीटिंग संपवली होती आणि तो मीटिंग रूममधून बाहेर आला आणि जेव्हा त्याने त्याचा फोन चालू केला तेव्हा तो घाबरला. आकृतीचे अनेक मिस कॉल होते. आकृतीच्या इतक्या मिस कॉलमुळे तो खूप घाबरला होता. त्याने लगेच आकृतीला परत फोन केला, पण आता आकृतीचा फोन बंद दिसत होता आणि रोहनची भीती वाढत होती. त्याने पटकन हेड नर्सला फोन केला. ती हेड नर्स देखील कॉल अटेंड करत नव्हती, कारण ती सध्या सर्जरीमध्ये होती. रोहनचा ताण आता वाढत होता आणि त्याने पटकन त्याची गाडी काढून हॉस्पिटलमध्ये वळवली. रोहनने त्याच्या लोकांना बोलावून आकृतीचा शोध घेण्यास सांगितले. आता रोहनचे लोक प्रत्येक कोपऱ्यात आकृतीचा शोध घेत होते. रोहनही आकृतीच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचला, पण त्याला आकृती कुठेही सापडली नाही. त्याने संपूर्ण हॉस्पिटलमध्ये शोध घेतला, पण आकृती कुठेही सापडली नाही. जसा जसा वेळ जात होता तसे तसे रोहनची भीती वाढत होती. त्याला काहीच समजत नव्हते. तो खूप घाबरला होता. मग त्याच्या मनात एका माणसाचा विचार आला आणि तो त्याच्या गाडीने आला आणि त्याच्या एका माणसाला बोलावून एका माणसाचा पत्ता मागितला. थोड्याच वेळात रोहनला एक मेसेज आला ज्यावर एक पत्ता होता. रोहनने त्याची गाडी त्या पत्त्याकडे वळवली. थोड्याच वेळात ती राणे मॅन्शनच्या बाहेर होता. तो राणे मॅन्शनच्या बाहेर होता. तो माणूस गेटजवळ गेला आणि तेव्हा एका रक्षकाने त्याला थांबवले. रोहनने त्याला मुक्का मारला आणि तो आत गेला. जेव्हा तो आत गेला तेव्हा त्याला खाली एक लहान मुलगी खेळताना दिसली. तिच्यासोबत एक मोलकरीण होती जी तिला जेवू घालत होती. रोहनने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, आदित्य राणे कुठे आहे? जेव्हा मोलकरीणने पाहिले की त्या माणसाचा चेहरा लाल झाला होता, तो खूप रागावला होता आणि तो त्यांच्या मालकाचे नाव घेत होता, जणू तो त्याला मारणार होता. मोलकरीण रोहनला खूप घाबरली आणि तिने तिच्या हातांनी पहिल्या मजल्यावरील एका खोलीकडे इशारा केला. रोहनच्या डोळ्यामुळे तिचा आवाज बाहेर पडत नव्हता. जेव्हा रोहनला खोलीबद्दल कळलं तेव्हा तो रागाने खोलीकडे गेला.
दार अर्धे उघडे होते. तो दाराशी पोचताच त्याला आकृतीचा आवाज ऐकू आला, काळजी करू नको आदित्य, रोहनला कळणार नाही. हे ऐकताच रोहनला राग आला आणि तो दारावर जोरात लाथ मारून आत आला. आत येताच त्याने आदित्यशी बोलत असलेली आकृती पाहिली. त्याचा राग शिगेला पोचला होता. जेव्हा आदित्य आणि आकृतीने दाराचा मोठा आवाज ऐकला तेव्हा त्यांना खूप धक्का बसला. ते काहीही बोलण्याच्या स्थितीत नव्हते. त्यांना काय बोलावे हे समजत नव्हते. रोहन बराच वेळ तिच्याकडे पाहत असल्याने आकृती काही बोलण्यापूर्वीच आदित्य तिच्यासमोर आला आणि तो काहीही बोलणार इतक्यात रोहनने त्याचा कॉलर पकडला आणि त्याला बाजूला ढकलले आणि आकृतीकडे गेला. त्याला पाहून आकृती म्हणाली, रोहन ते. ती फक्त एवढीच म्हणाली. मग रोहनने तिचे मनगट धरले आणि जवळजवळ तिला ओढून नेऊ लागला. आदित्यने रोहनला थांबवण्यासाठी पुढे सरकताच आकृतीने त्याला तसे न करण्याचा इशारा केला. आदित्यही काहीही बोलला नाही. रोहनने तिला राणे मॅन्शनमधून बाहेर काढले आणि रागाने पुढच्या सीटवर ढकलले. त्याने तिला ढकलताच आकृतीच्या हाताला मार लागला आणि तिने आ असा आवाज केला. हे ऐकताच रोहनने पटकन गाडीत बसून आकृतीला बरोबर केले आणि सीट बेल्ट लावला. आकृतीला वाटले की रोहन दुखापत पाहून तो काहीतरी करेल, पण त्यावेळी रोहनचे तापमान जास्त होते, त्यामुळे त्याने आकृतीकडे दुर्लक्ष केले. आकृती वाटेत काहीच बोलली नाही, कारण ती रोहनला ओळखत होती. तिला माहिती होतं की जर तिने काही बोललं तर रोहन तिच्यावर रागवेल. रोहन गाडी खूप वेगाने चालवत होता. त्याला आकृतीवर खूप राग येत होता. आतापर्यंत तो गप्प होता कारण त्याला आकृतीवर खूप प्रेम होते. जर दुसऱ्या कोणी त्याला फसवले असते तर तो आतापर्यंत जिवंत राहिला नसता. फक्त आकृतीच आतापर्यंत जिवंत होती. थोड्याच वेळात ते रोहनच्या मॅन्शनमध्ये पोहोचतात. रोहनने गाडी थांबवतो आणि आकृतीला तिच्याजवळ धरतो, ओढून आत घेतो. तिथे काम करणाऱ्या सर्व नोकर रोहन आणि आकृतीकडे आश्चर्याने पाहत होत्या. मयंक अजून घरी आला नव्हता. तो त्याच्या मित्राच्या घरी अभ्यासासाठी राहणार होता, ज्याची माहिती त्याने रोहनला फोनवर दिली होती. रोहन लिव्हिंग रूममध्ये येतो आणि सर्व मोलकरीणीकडे पाहतो. सर्व मोलकरीणला त्याचा हावभाव समजतो आणि त्या सर्व तिथून पळून जातात. रोहनने आकृती थेट जमिनीवर पाडतो. रोहन आकृतीला थेट जमिनीवर पाडतो. रोहन तिला अशा प्रकारे जमिनीवर ढकलल्यामुळे आकृती सरळ जमिनीवर पडते आणि तिच्या हातावर पडल्याने तिचे हात दुखतात. पण तरीही ती रोहनला काही बोलत नाही. रोहन तिच्याजवळ येतो, त्याच्या पंजावर बसतो, तिचा जबडा घट्ट धरतो आणि म्हणतो, तुझी त्या माणसाजवळ जाण्याची हिंमत कशी झाली? रोहनचा प्रश्न ऐकून आकृती कोणतेही उत्तर देत नाही, ज्यामुळे रोहनचा राग वाढतो.
रोहन आकृतीचा हात धरून तिला जवळ ओढताच आकृती मोठ्याने आ म्हणते. जेव्हा रोहनला कळते की त्याने ते इतक्या जोरात ओढले तेव्हा त्याला लक्षात येते की आकृतीचा हात लाल झाला आहे आणि हात देखील सुजला आहे. आकृतीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. रोहन खूप रागावला होता, पण त्याच्या रागासमोर आकृतीचे दुःख काहीच नव्हते. रोहनने आकृतीला आपल्या कुशीत घेतले आणि खोलीत घेऊन गेला. रोहनने आकृतीला थेट बेडवर नेले आणि तिला तिथे बसवल्यानंतर तो फर्स्ट एड बॉक्स शोधू लागला. तो फर्स्ट एड बॉक्स घेताच तो आकृतीजवळ आला आणि तिच्या शेजारी बसला. तिला हाताला तेल लावले आणि त्यावर पट्टी बांधली. रोहनने पाहिले की आकृतीने अजूनही सँडल घातले आहेत. मग त्याने खाली वाकून आकृतीचे सँडल काढले आणि तिला बेडवर आरामात बसवले. आकृती इतक्या वेळपासून रोहनकडे पाहत होती. आता तिला एक गोष्ट चांगली समजली होती की रोहन कितीही रागावला तरी तो त्याच्या आकृतीला वेदनेत पाहू शकत नव्हता. म्हणूनच काही काळापूर्वी तो आकृतीवर इतका राग दाखवत होता की जणू तो आकृतीला लगेच मारून टाकेल. पण आकृतीच्या हातावरची जखम पाहताच त्याचा सगळा राग क्षणार्धात शांत झाला. रोहन फक्त आकृतीसाठीच असे होता. मग रोहन उठला आणि बाहेर गेला आणि एका मोलकरीणला आकृतीसाठी सूप आणायला सांगितलं आणि तिला प्यायला देण्यास सांगितलं आणि तो स्वतः स्टडी रूमकडे गेला. काही वेळाने रोहनच्या स्टडी रूम बाहेर एक मोलकरीण आली आणि दार ठोठावले. रोहनने तिला कम इन म्हटले. मोलकरीण आत आल्यावर ती म्हणाली, बॉस, मॅडमने सूप पिण्यास नकार दिला. रोहनने मोलकरीणचे बोलणे ऐकले तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, दुसरा सूप बनवून आण, मी देते. मोलकरीणने रोहनच्या म्हणण्याला मान्यता दिली आणि नवीन सूप बनवण्यासाठी परत गेली. काही क्षणातच मोलकरीणने रोहनला सूप दिला आणि रोहनने सूप घेतला आणि खोलीकडे निघाला. आकृती खोलीत बसली होती आणि फक्त दाराकडे पाहत होती. तिला माहिती होतं की रोहन सूप घेऊन येईल. जेव्हा रोहन आत आला तेव्हा आकृतीने त्याच्यावरून नजर फिरवली, पण रोहनला काही फरक पडला नाही, कारण त्याला अजूनही वाटत होते आकृती खूप चिडली होती. रोहनने आकृतीकडे जाऊन तिला बेडवर बसवले आणि वाटीतून एक चमचा सूप दिला. आकृतीने तोंड फिरवले. तिच्या या कृतीने रोहनला खूप राग आला आणि तो मनात म्हणाला, ही मुलगी मला रागवण्याची एकही संधी सोडत नाही. रोहन काहीशा रागाने म्हणाला, हे बघ आकृती, माझ्या संयमाची परीक्षा घेणं थांबव, समजलं? आकृतीने त्याचे ऐकले आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे पाहून रोहनने वाटी बाजूला ठेवली आणि आकृतीचे अश्रू पुसले आणि पुन्हा एक चमचा तिच्या दिशेने दिला. आकृतीनेही ते शांतपणे प्यायले. रोहनने तिला एक एक करून संपूर्ण सूप प्यायला दिले आणि नंतर टिश्यूने तिचे तोंड स्वच्छ केले आणि वाटी बाजूला ठेवली आणि निघण्यासाठी उठला. आकृतीने पटकन रोहनचा हात धरला, पण कदाचित ती थोडी घाई करत होती म्हणून तिने रोहनचा हात त्याच हाताने धरला जो आताच जखमी झाला होता. पण काही क्षणातच तिला हातात तीव्र वेदना जाणवल्या आणि तिच्या तोंडातून एक आ बाहेर पडला. आकृतीचा उसासा ऐकताच रोहन खूप घाबरला आणि त्याने पटकन वळून आकृतीचा हात हातात घेतला आणि त्यावर फुंकर घालू लागला. मग तो रागाने आकृतीला म्हणाला, आकृती, तू वेडी आहेस का? तू या हाताला दुखापत केली आहेस आणि तू तोच हात वापरला आहेस. रोहनचा राग ऐकून आकृतीने डोळे खाली केले आणि म्हणाली, मला तुला माझ्यापासून दूर राहायचे नव्हते. जेव्हा रोहनने तिचे बोलणे ऐकले तेव्हा तो आकृतीच्या प्रेमात पडला आणि अचानक त्याला आठवले, ती आणि आदित्य एकाच खोलीत बसून बोलत होते. जिथे काही काळापूर्वी प्रेम होते तिथे आता राग दिसत होता. तो आकृतीला टोमणे मारत म्हणाला, तुला माझा सहवास का हवा आहे? तो आदित्य आहे. बघ आकृती, तुला माझा राग चांगलाच माहिती आहे. जेव्हा आकृतीने त्याचे शब्द ऐकले तेव्हा तिला खूप वाईट वाटलं आणि ती स्वतःशीच म्हणाली, मला माफ कर रोहन, पण मी तुला सत्य सांगू शकत नाही, कारण हा कोणाच्या तरी जीवाचा प्रश्न आहे. पण हो, सगळं ठीक होताच मी तुला सत्य सांगेन. आकृती पुढे सरकली आणि रोहनला घट्ट मिठी मारली. जरी ती काही बोलली नाही तरी रोहनला असे मिठी मारल्यानंतर तो खूप आरामदायी वाटत होता. तिच्या मिठीने रोहनला धक्का बसला, कारण त्याला आकृतीला काय झालं हे माहिती नव्हतं. रोहन, मला माहिती आहे तू रागावला आहेस, पण प्लीज माझ्या चरित्र्यावर विश्वास ठेव. मी तुला फसवत नाहीये. आकृतीने रोहनला मिठी मारताना असे म्हटले. मग रोहन म्हणाला, ठीक आहे, मग मला सांग, तू त्या आदित्यच्या घरी का गेलीस? रोहनचा प्रश्न ऐकताच आकृतीला थाप लागली आणि ती म्हणाली, मला माफ कर, पण मी तुला ते सांगू शकत नाही. आकृतीत व्यत्यय आणत रोहन म्हणाला, मग ठीक आहे, आता तू मला खरं सांगितलंस तरच मी तुझ्याशी बोलेन. आणि रोहन तिथून उठला आणि निघून गेला. तो निघताच आकृतीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. ती म्हणाली, माफ कर रोहन, पण आता तुला काहीच न सांगणे माझ्यासाठी चांगले आहे, कारण मला सत्य कळले. रोहन रागाने बाहेर आला आणि त्याने कोणाला तरी फोन केला आणि फोन उचलताच तो म्हणाला, माझी मीटिंग आत्ताच निश्चित कर, मी लंडनला येतोय. आणि असे म्हणत तो गाडीत बसला आणि विमानतळाकडे निघून गेला. राघवही त्याच्यासोबत जात होता, पण आकृतीच्या सुरक्षेसाठी रोहनने काही गार्ड सोडले होते जे तिचे गुप्तपणे रक्षण करायचे. सकाळ झाली होती, पण रोहन अजून घरी आला नव्हता. म्हणून तिने रोहनला फोन केला तर रोहनचा फोन बंद दिसत होता. मग त्याने राघवला फोन केला, पण राघवचा फोनही बंद होता. आकृती खूप तणावात होती, म्हणून तिने रोहनच्या ऑफिसला फोन केला आणि तिला कळले की रोहन एका बैठकीसाठी लंडनला गेला आहे. आकृतीला खूप वाईट वाटले की रोहन तिच्यावर इतका रागावला होता की त्याने आकृतीला सांगितलेही नाही. आकृतीच्या डोळ्यातून अश्रूंचा थेंब पडला आणि ती उदास चेहरा करून बैठकीच्या खोलीतल्या सोफ्यावर बसली.
मग तिचे हात रिमोटकडे गेले आणि तिने टीव्ही चालू करताच एक बातमी वाजू लागली. आज लंडनला जाणाऱ्या विमानात बॉम्बस्फोट झाला. कोणीही वाचले नाही. तो दहशतवादी हल्ला होता. विमानात प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाचा मृत्यू झाला. आकृती म्हणाली, आज रोहनही लंडनला गेला होता. आकृतीचे संपूर्ण शरीर थंड पडल्यासारखे वाटत होते. तिने पटकन गाडीच्या चाव्या घेतल्या आणि स्वतः गाडी चालवली आणि पटकन गाडी विमानतळाकडे वळवली. आकृती गाडी खूप वेगाने चालवत होती. तिने एका तासाचा प्रवास फक्त 30 मिनिटात पूर्ण केला. विमानतळावर पोहोचताच ती गाडी सोडून आत पळत गेली, पण पोलिसांनी तिला आत जाऊ दिलं नाही, ज्यामुळे आकृती तिथे बसून रडू लागली. मग तिला तिच्या खांद्यावर कोणाचा तरी हात जाणवला आणि जेव्हा आकृतीने मागे वळून पाहिले तेव्हा तिला दिसले की तिचा रोहन तिच्या मागे उभा होता आणि तोही सुरक्षित होता. आकृती उठली आणि वेड्यासारखी रोहनच्या चेहऱ्याचे चुंबन घेऊ लागली आणि रोहनला तिच्या वागण्याने धक्का बसला. काही वेळाने आकृती त्याला मिठी मारली आणि म्हणाली, रोहन, तुला माहिती आहे का, जेव्हा मला कळलं बॉम्बस्फोट झाला आहे, पण तू निघून गेला होतास. आकृतीचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, अरे हो, मला माझ्या ऑफिसमधून एक तातडीचा फोन आला होता. इथे एक मोठी समस्या आली आहे, म्हणून मी माझी ट्रिप रद्द केली. आकृतीला समजले की रोहन तिला खरी गोष्ट सांगू इच्छित नाही. तिनेही जास्त विचारले नाही आणि मग ती रोहनच्या गाडीत बसली. आकृतीने अजूनही रोहनचा हात घट्ट धरला होता. रोहनला तिची भीती जाणवत होती. रोहनने डोके मागे टेकवले आणि विचार करू लागला. एका तासापूर्वी फ्लॅशबॅक. रोहन घोषणेची वाट पाहत होता आणि राघव त्याच्यापासून दूर बसून कोणाशी तरी बोलत होता. तेवढ्यात एक मुलगी आली आणि रोहनच्या शेजारी बसली. रोहनने एकदा तिच्याकडे पाहिलं आणि मग त्याने पुन्हा मासिक वाचण्यावर लक्ष केंद्रित केलं. पण ती मुलगी हळूहळू रोहनच्या जवळ आली आणि म्हणाली, मिस्टर पवार, कृपया हे फ्लाईट सोडून द्या. रोहनने तिचे सर्व ऐकले आणि तो तिच्याकडे वळणार इतक्यात ती मुलगी म्हणाली, हे पहा मिस्टर पवार, इथे लोक विखुरलेले आहेत. तुम्ही मासिक वाचत असल्याचे नाटक करा. एक गट इथे आला आहे आणि तुमचा जीव वाचवण्याची जबाबदारी माझी आहे. रोहनने त्या मुलीकडे पाहिले जी काळे कपडे घातलेली होती. तिने टोपी आणि मास्क घातला होता. रोहनने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, जर इथे स्फोट होणार असेल तर तुम्ही पोलिसांकडे जावे. रोहनचे म्हणणे ऐकून त्या मुलीने तिच्या खिशातून एक ओळखपत्र काढले आणि रोहनला दाखवले आणि म्हणाली, सर, मी एक गुप्तहेर एजंट आहे. आम्ही बॉम्बस्फोट थांबवू शकत नाही आणि आम्ही एक संपूर्ण योजना आखली आहे. आम्ही त्या लोकांना रंगेहात पकडणार आहोत, पण आम्हाला तुमच्या सुरक्षेबाबत वरून आदेश मिळाले आहेत. मला आशा आहे की तुम्ही सहकार्य कराल.
रोहनला तिचे बोलणे खोटे वाटत नव्हते आणि त्याला समजत नव्हते की कोणीतरी त्याला वाचवू इच्छित आहे. तो मागे वळून विचारण्यापूर्वीच ती मुलगी तिथून गायब झाली होती. रोहनने थोडा वेळ विचार केला आणि मग त्याने न जाण्याचा विचार केला. सुमारे अर्ध्या तासानंतर विमानात बॉम्बस्फोट झाल्याची आणि काही लोक मारल्या गेल्याची घोषणा झाली. रोहनने एक दीर्घ श्वास घेतला आणि त्याला वाटलं की मी त्या मुलीवर विश्वास ठेवला हे बरं झालं. फ्लॅशबॅक समाप्त. रोहनने काळजीपूर्वक पाहिले आणि पाहिले की आकृती अजूनही झोपलेली आहे. रोहनने तिला आपल्या मिठीत घेतले आणि तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहू लागला. थोड्याच वेळात ते घरी पोहोचले आणि रोहन आकृतीला मिठीत घेऊन आत आला आणि थेट त्याच्या बेडरूमकडे गेला. रोहनने आकृतीला आरामात बेडवर झोपवले आणि तिला ब्लँकेटने झाकले आणि बाहेर गेला. तो निघताच आकृतीने डोळे उघडले. गाडी मॅन्शनजवळ पोहोचली तेव्हा ती उठली होती, पण आकृतीने डोळे उघडले नाही. ती हसत म्हणाली, तू कितीही रागावलास तरी माझी काळजी घेणे कधीच थांबवू शकणार नाहीस रोहन. मग आकृतीने लॅम्पजवळून फोन उचलला आणि तिने पाहिले कोणाचा तरी मिस कॉल आला होता. जेव्हा तिने नंबर पाहिला तेव्हा तिने लगेच नंबर परत डायल केला. थोड्याच वेळात कॉल वाजू लागला आणि 5-6 रिंग्समध्ये कॉल उचलला गेला. आकृतीने हॅलो म्हटले आणि मग पलीकडून आवाज आला. दुसऱ्या कॉलरवर एक मुलगी होती. तर आकृती, मी माझे वचन पूर्ण केले आहे आणि रोहन पवारला वाचवले आहे. आता मला सांग, तुझा निर्णय काय आहे? तू आम्हाला मदत करशील का? आकृती म्हणाली, हे बघ, मला माहिती आहे की आज तू माझ्या रोहनला वाचवून मला खूप मदत केली आहेस. अजून काही दिवस आणि मग मी तुझे काम करेन तिथे स्टडी रूममध्ये. थोडा वेळ विचार केल्यानंतर रोहन राघवला म्हणाला, त्या मुलीने मला खोटे सांगितले की ती एक एजंट आहे, पण मला अजूनही समजत नाही की तिने माझा जीव का वाचवला. राघव रोहनला म्हणाला, बॉस, मी CCTV कॅमेरेही तपासले, पण आम्हाला ती मुलगी कुठेही सापडली नाही. मी काही माणसांना शोधण्यासाठी नेमले आहे. आपल्याला लवकरच कळेल. रोहनने हो म्हणून मान हलवली आणि त्याला निघून जाण्यास सांगितले. तेवढ्यात त्याच्या फोनवर एक नंबर चमकला. त्याला हा नंबर माहिती होता. त्याने थोडा वेळ विचार केला आणि फोन डिस्कनेक्ट केला. मग त्याला मेसेज आला. तो मेसेज वाचून रोहनला खूप घामाचे थेंब वाहून गेले आणि तो पळून पटकन गाडीत बसला आणि रस्त्याकडे गाडी वळवली. शेवटी तो फोन कोणाचा होता? त्या अनोळखी मुलीने रोहनचा जीव का वाचवला? शेवटी त्या अनोळखी मुलीला आकृतीकडून काय हवे आहे? प्रश्न खूप आहेत, पण त्याची उत्तरे पुढच्या भागात मिळतील. आणि मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपले चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.